नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणारी वेगळ्या पद्धतीने मसाला वांग्यांची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी 4 वांगी स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता आपण वांगी कट करून घेऊ. त्यासाठी आपण सर्वप्रथम वांग्याचे देठ काढून घेऊ व मसाला वांगी करताना ज्याप्रमाणे आपण वांगी कट करतो त्याप्रमाणे आता आपण सर्व वांगी कट करून घेणार आहोत. आता आपण मसाला वांगी बनवण्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये 1 टेबलस्पून बेसन पीठ, 1 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट, 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून बडीशोप पावडर, चवीपुरते मीठ, 1 टेबलस्पून तेल. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपला मसाला छान प्रकारे एकजीव झाला आहे. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून कस्तुरी मेथी टाकून घेणार आहोत. कस्तुरी मेथी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण बनवून घेतलेला मसाला वांगीमध्ये भरून घेऊ. आता आपल्या संपूर्ण वांग्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. आता येथे मी गॅसवर कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण मसाला भरून घेतलेली वांगी टाकून घेऊ. आता आपण या वांग्यांना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या वांग्यांना छान प्रकारे लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण ही वांगी तेलामधून काढून घेऊ. आता इथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत.
आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत तळून घेणार आहोत. आपला टोमॅटो छान प्रकारे मऊसूद झाल्यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1/4 टीस्पून आमचूर पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 1 मिनिटांपर्यंत या मसाल्यांना चांगल्या प्रकारे तळून घेऊ. 1 मिनिटानंतर आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आपली भाजी चांगल्या प्रकारे उकळायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये मसाला भरून घेतलेली वांगी टाकून घेऊ व त्याचबरोबर जो मसाला उरला होता तो सुद्धा टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण वांग्यांमधील मसाल्यामध्ये मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आता आपण या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे वांगे चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून गरम मसाला टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली झटपट तयार होणारी वेगळ्या पद्धतीने बनवलेली वांग्याची भाजी बनवून तयार आहे. जर वांग्याची भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी.